नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर चला तर मग आज आपण हिरव्या वाटणातील मसालेदार रुचकर असं वांगं तयार करणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, अगदी कमी साहित्यात आणि झटपट तयार होणारी रेसिपी आहे. हे टिफिनला द्यायला सुद्धा उपयुक्त आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
हिरव्या वाटणातील का वांग करायचं आहे, तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. इथे मीठ, गरम मसाला, खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, आल्याचा एक तुकडा, हळद, लाल तिखट आणि धनेजिरे पावडर. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण कढई गरम व्हायला ठेवूया आणि त्यामध्ये हे सर्व जिन्नस भाजून घेऊया. शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहे. भाजल्यामुळे त्याची चव खूप छान लागते व मसालाही चांगला टेस्टी होतो. एक दोन तीन मिनिट आपण हे शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे हलकेसे भाजलेले आहे, बघू शकता असे डाग पडलेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेऊया. सुकं खोबरं पण एक दोन मिनिटे भाजून घ्यायचं आहे चांगलं. भाजताना त्यात थोडंसं तेल घालूया, चांगलं हलवून भाजून घ्यायचं आहे. सुकं खोबरं आपलं भाजलेलं आहे, आपण हे काढून घेऊया. त्यानंतर आपण या हिरव्या मिरच्याही थोड्याशा भाजून घेऊया, चार पाच आहेत. आलं सोबतच लसूण, थोडंसं तेल घालूया. छान असं एक मिनिटभर भाजून घेऊया. मस्त मिरच्या मिनिटभर आपल्या छान अशा भाजून झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून घेऊयात. काढून घेऊयात आणि मसाला हा आपण थंड होऊ द्यायचा आहे. बाजूला ठेवू देऊया थंड व्हायला.
चला तर आता आपण मसाला थंड होतोय तोपर्यंत आपण वांगी चिरून घेऊयात. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. वांगी काळी पडत नाही पाण्यात ठेवल्याने, ही महत्त्वाची टीप आहे. त्यामध्ये घातलेला आहे एक चमचा मीठ, मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी धुवून घेतलेली वांगी आहेत. ही बघा अशी हिरवी वांगी छान आहेत आणि ही आता आपण ह्याची वरची सालं काढून घ्यायची आहेत काट्याची, की जी ती आपण खात नाही, बऱ्याच वेळा ती भाजी शिजत पण नाही, त्यामुळे आपण तो भाग काढून टाकायचा आहे सुरीने किंवा आपण सोलतो बटाटा त्यानेही आपण हे काढून घेऊ शकतो. म्हणजे आपल्याला ही भाजी पटकन शिजते व काटाही लागत नाही. बरेच जण काही कर सगळंच हिरवा भाग काढून टाकतात व नुसतं वांगं घेतात. अशा प्रकारे सर्व आपण काटे काढून झालेले आहे आणि इथे थोडासा देठाचा भाग आहे तो खराब तो काढून टाकलेला आहे आणि आता त्याचे उभे चिरून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये कीड असते त्यामुळे बघून घ्यायची खोलपर्यंत वांगं चांगलं आहे की नाही. उभी चीर द्यायची आहे. वांगं चांगलं आहे त्यामुळे आपण हे मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. आणि दुसरं ही वांगं तसंच आपण त्याचे काटे काढून घ्यायचे आहे सोलण्याने आणि त्यानंतर आपण ते चिरून घ्यायचं आहे उभं. अशीच हिरवीगार वांगी चवीला छान असतात, हीच वांगी घ्यायची, निळे वांगीला फारशी चव नसते, त्यामुळे ही वांगी खूप चवीला चांगली आहे, ते करून बघा नक्की. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान रेसिपी मी आणि हेल्दी पौष्टिक रेसिपी मी तुमच्याशी शेअर करणार आहे. सर्व वांगी मी अशीच चिरून घेतलेली आहे. मसाला भरायला खोलपर्यंत आपण हे वांगं चिरायचं आहे. आता ही मिठाच्या पाण्यामध्ये एक पाच एक मिनिटं अशीच राहू द्यायची आणि त्यानंतर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. वांगी आपण बाजूला ठेवून देऊया. आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर आपण हे मगाशी भाजलेले जिन्नस आहे ते मिक्सरमध्ये घालून घेऊया. कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असल्यास एक कांदासुद्धा भाजून घालू शकता गुलाबी रंगावरती, नाही घातला तरी त्याची चव छानच लागते. मूठभर कोथिंबीर, हळद घालून वाटून घ्यायचं आहे.
हे बघा कसं हिरवं वाटण आपलं तयार झालेलं आहे. जास्त बारीक पण करायचं नाही, हे अशाच प्रकारे ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं, आपला हा मसाला छान असा वांग्यामध्ये मुरतो आणि वांगं पण आपलं मसालेदार होतं. ही भाजी आपल्याला जास्त शिजवाय ही सुकीच करायची असते. खारं वांगं हे जास्त पातळ नसतं, सुकंच असतं, त्यामुळे असाच मसाला तयार करायचा. एक चमचा तेल, जिरे, मोहरी चांगली तडतडू द्यायची मोहरी. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. एक दोन मिनिटं चांगलं परतून घ्यायचे आहेत वांगे त्या तेलामध्ये. वांगे अशी तेलामध्ये छान परतवले की त्याला चव इतकी अप्रतिम लागते. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की वांग वांग्याची भाजी करून बघा, नक्की तुम्हाला सर्वांना आवडेल. नॉनव्हेजपेक्षाही उत्तम चवीला झालेली भाजी आहे. अशी तेलामध्ये परतवली आणि मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतली तर त्या वांग्याची चव अप्रतिम लागते. असे छान असे तेलामध्ये असे डाग पडेपर्यंत वांगे परतून घ्यायचे आहे आणि त्यामुळे वांगं पण लवकर शिजतं. आणि हे वांगं आपण कढईतच शिजवणार आहे, त्या त्यामुळे त्याची चव अजून छान लागणार आहे. हे बघा आता वांगी छान परतली आहे. आता त्यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे. वाटण घालून एक पाच मिनिट आपण तेल सुटेपर्यंत छान असं त्याला परतून घेणार आहोत. खूप छान वास येतोय आलं, लसूण, कोथिंबीर, त्यामुळे त्याची चव तर एकदम तुम्ही नॉनव्हेजसुद्धा खायचं विसराल इतकी चविष्ट भाजी तयार होते. मुलांच्या डब्यामध्ये पण द्यायला खूप छान लागते. हे बघा मसाला एक पाच मिनटं झालेली आहेत, मसाला छान आपला परतून झालेला आहे, तेल पण सुटायला लागलेलं आहे. आणि त्यात घालायचं आहे, आधी आपण हिरवी मिरची घात आलं घातलेलं आहे, त्यामुळे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार चवीनुसार घाला, तुम्हाला कितपत तिखट हवं आहे तेवढं. जिरे, लसूण, जिरे, धने जिरे पावडर एक चमचा, गरम मसाला तुमच्या घरात कुठलाही असेल तो गरम मसाला वापरला तरी चालेल, मीठ चवीनुसार छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
खूप छान लागते ही वांगी आणि वांगी पण अशी लवकर शिजतात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. सुरुवातीला पाणी अगदी थोडं घालायचं आहे, कारण हे खारं वांगं आहे, हे आपण मसालेदार करणार आहोत आणि नंतर लागेल तसं आपण पाणी घालायचं आहे त्यात. हे वांगं जास्त पातळ नसतं. झाकण ठेवून एक पाच मिनिट आपण त्याला शिजवून घेऊयात. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पाच मिनिटांनी बघू शकता वांग्याला छान अशी उकळी आलेली आहे, परंतु वांगी शिजलेली नाही आहेत, पण त्यात थोडंसं आपण लागेल तसं पाणी घालूयात. आता यात आपण गरम केलेलं पाणी घालायचं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे यात संपूर्ण वांगं शिजवताना आपण गरम पाण्याचा वापर करायचा आहे. पुन्हा पाच मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. पुन्हा चेक करूया, वाफ आलेली आहे. बघू शकता वांगं किती छान मऊ शिजलेलं आहे. आता हे वांगं आपलं पूर्ण शिजवून तयार झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं हे हिरव्या वाटणातील रुचकर टेस्टी वांगं तयार झालेलं आहे. हे तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊ शकता. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. नक्की करून बघा, खूप छान रेसिपी आहे. बघू शकता कसं तेल पण सुटलेलं आहे आणि अगदी नॉनव्हेजसारखी किंवा त्याहीपेक्षा छान अशी ही भाजी लागते. अजूनही तुम्ही चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशाच रुचकर आणि पौष्टिक हेल्दी रेसिपी तुम्हाला माझ्या चॅनेलवर बघायला मिळतील. रुचकर आणि हेल्दी पौष्टिक वांगं तयार झालेलं आहे आपलं.